आई काय करलीस?
अं, काय करू, कवळ्या वांगे आहे तर घेईन म्हणलं, बघन म्हणलं भाजीला तर काय करावं, पाऊस यायला या भाजीला काय नाही. हे नुसते कवळ्या वांगे आहे तर तू काय कर, रानात जा, आपल्या तिथं मुरमाडाला लय भाजी आहे, हिरवी गर आहे पात्राची भाजी, पण जुन्या पद्धती तुला करून खाऊ घालते.
नाही त्याला काय राहिलं, कवळे वांगे आहे त्याला. हां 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 कायची
हा लय छान भाजी आहे, हाय आपल्या मुरमाच्या रानात आहे, बघ जा बरं जाऊन आणि लगेच आपण पावसाचं पावसा पाण्याचं करून खाऊ.
कुठं आपल्या रानात का? लगेच लगेच आलो घेऊन बघ,
बरं काय खाऊ बी वाटत नाही, काय करावं आता, दळ नाही तर नाही नाही बघ पाऊस नसता तसा करतोय.
जुन्या पद्धतीनं करून खाऊ आलो मस्तपैकी. तर मित्रांनो आईनं सांगितल्या पद्धतीनं आपण शेतात आलेलो आहे. मस्त आता शोधूयात पात्राची भाजी. मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये मस्त रानात लय मस्तपैकी ताजी आलेली असते पात्राची भाजी. चला मग शोधूयात आपण पात्राची भाजी. ही बघू शकता मित्रांनो, आपल्याला पात्राची भाजी दिसलेली आहे, मस्तपैकी हिरवी गार झालेली आहे लुसलुशीत. तर चला आपण घेऊयात तोडून मस्तपैकी. ही आहे पात्राची भाजी, पात्राची एवढी छान आणि एवढी म्हणजे एकदम आयुर्वेदिक आहे, एकदम तुमच्या तब्येतीसाठी, हेल्थसाठी. आणि तुम्हाला कुठंच सा बाजारात कुठं कुठंच भेटणार नाही ही पात्राची भाजी. तर मस्तपैकी आलेली तर छानपैकी चला आपण घेऊयात पुढून मस्त, एकदम झणझणीत आणि खूपच छान फुललेली आहे माहिती आहे का. सकाळपासून पाऊस चालू आहे, त्या पावसामध्ये एवढी छान फुललेली आहे ना भाजी, चांगली चांगली मस्तपैकी घेऊया. आणि आई आपल्याला मस्तपैकी झणझणीत बेत कशा पद्धतीनं बनवतात गावरान टाईप, तर ते आपण बघूयात आई कशी बनवते ती, एकदा आपण घेऊन जाऊया मस्तपैकी. हा आहे खरं रानातला रानमेवा आणि हीच खरी लाईफ आहे हो मस्तपैकी निसर्गामध्ये. निसर्ग तुम्हाला कधीच कमी पडत नाही, फक्त निसर्गाला तुम्हाला जपता आलं पाहिजे. निसर्ग तुम्हाला कधीच खाण्यापिण्याच्या बाबतीत, ह्याच्याच बाबतीत कधीच तुम्हाला निसर्ग कमी करत नाही. फक्त निसर्गाला तुम्ही जपा, निसर्ग आहे तरच आपण आहोत, एवढं मोठं लक्षात ठेवा. त्याच्यावरती मस्त कवळी कवळी घेऊन निब्बर घेत नाही आपण आता. तिकडे बी मला काय झाडं दिसलेली आहेत, तिकडे बी बघूयात आपण. तर मित्रांनो आपल्याला शोधता शोधता इथं आणखीन एक भाजी सापडलेली आहे, याला तांदूळ कुंदराची भाजी म्हणतात मित्रांनो. एकदा बघून घ्या तुम्ही. आणि ही बी मस्तपैकी एवढी छान आलेली आहे. हे बघा, ह्याला तांदूळ कुंदराची भाजी म्हणतात, तांदूळ कुंदराची. तर हे पण घेऊयात आपण, आईला खूप आवडेल हे पण. दोन्ही भाज्या घेऊन जाऊयात आपण.
आणि हे बी एवढी कवळी कवळी आहे ना मस्तपैकी छानपैकी मस्त आहे एकदम, लय कवळी आहे भारी आणि एवढी छान लागेल नाही बनवल्यानंतर. हे पण घेऊया भाजी आपण. तर दोन भाज्या आपल्याला मस्तपैकी सापडलेल्या आहेत गावरान, दोन्हीची रेसिपी करूयात आपण. तर मित्रांनो आईनं सांगितले होते आपल्याला एक पात्राची भाजी, तर आपल्याला दोन भाज्या गावरान सापडलेल्या आहेत. चला तर मग घरी जाऊयात आणि आईच्या हातची गावरान पद्धतीनं बनवून खाऊयात. चला तर मग. ओके. हे बघ पात्राची भाजी आणली आणि तांदूळ कुंदाची भाजी आणली, दोन भाजी आणल्या. आता मस्त झणझणीत गावरान पद्धतीनं बनवून दाखव, मस्त खायची आता मला लय आता भूक लागली आहे, लवकर बनव
बरं बरं, दोन आणल्यात काय? बरं बरं बरं, लय छान आहे ते. बरं बरं बरं, चांगली आणली. बरं करून देते पहिल्या पद्धतीत. हा बघा आता कशी करते ते.
हो चल मग. हो तर मित्रांनो ही आहे मस्तपैकी पात्राची भाजी आणि तांदूळ कुंदराची भाजी, दोन भाजी आहेत. आई काय करायली जा?
काय आता हे निसते, पुन्हा निसल्यावर ह्याला बारीक करते, धुवून घेते मिठाच्या पाण्यानं आणि मग बनविते.
बर बर, हे आता निसून गेली आहे मस्तपैकी आपल्या, तोडून गेली बारीक आणि पुन्हा ही मिठाच्या पाण्याने धुवायची आहे मित्रांनो आपल्याला. हां
मित्रांनो बघा आता हे मिठाच्या पाण्यात नाही, आधी आधी गाळ धुवून घ्यायले, पुन्हा मिठाचं पाणी टाकायचं, धुवायचं आणि मग भाजी बनवायची, शिजवून घ्यायची आणि मग त्याला तिखट मीठ पहिल्या पद्धतीत लावून टाकायचं. बघा आता या घरातलं पाणी आणा, चांगलं पाणी आणा एकदा आता.
एकदा साध्या पाण्यानं दोन वेळेस आणि पुन्हा मिठातल्या पाण्याने एक वेळेस, म्हणजे ह्याच्यावर जे जंतू वगैरे काय असतील ते मरून जातील.
हा एक वेळेस सगळं मरून जाते आणि पुन्हा खायची भाजी. गावात ग खेड्याला बी भाजी अशी खायची राहिली नाही आता. फवारण्या केलेल्या असतात, आता पाऊस पडला लोकांना फवारलेल्या असतात भाज्या, म्हणून आम्ही अशा भाज्या करून खाताव.
हे नाही फवारलेलं आपल्या रानातलं, त्यामुळे त्याच्यामुळं सेफ्टीसाठी दोन वेळेस धुवायचं, एकदा साध्या पाण्यानं दोनदा आणि एकदा मिठाच्या पाण्यानं.
हा अरे ते पाणी आण.
आई
का
कोणती भाजी कोणती आहे सांग की.
काय आहे पात्राची भाजी हाय, तांदूळ कुंजराची भाजी. आता आधी ही शिजवून घेते भाजी. हे काय हा हे काय ह्याव का बघा, पात्राची भाजी आहे हा का, आणि तांदूळ कुंजराची भाजी आहे बघा ह्या काही आता बनवायले बघा आता ही आता शिजवायले, शिजवून धुवायची एकदा अजून.
पात्राची भाजी दाखव एकदा बघू दे. असली असली मित्रांनो पात्राची भाजी आधी, आणि ही तांदूळ कुंदराची भाजी आहे. तर पहिली पात्राची, तर काय करली शी शिजवायला टाकली का?
हा डबल शिजवायची आणि डबल धुवायची अजून.
शिजवून एकदा धुवायची का?
हा आता शिजाय टाकली या पाणी पिणी.
आता शिजाई टाकली काही, मग ह्याच्यात काय पाणी पिणी टाकायचं असतं का त्याच्यात?
हा टाकलंय ना पाणी, खाली पाणी आहे का, लय मोठं टाकलंय पाणी, अजून थोडं टाकलंय हो का, शिजाय पुरतं टाकलंय गिलास दोन गिलास पाणी.
किती टाकलंय तरी? एक. बर बर.
आता ह्या का मित्रांनो ही तांदूळाची भाजी आहे, तांदूळ कुंजराची, मोठा तांदूळ जाई काटमाट. तर आता ह्या काही आता ना टाकायचं, ह्याच्यात गिलासभर पाणी टाकलंय बघा.
ह्याला बी शिजवून घ्यायची काय?
ह्याला बी शिजवून घ्यायचं आणि शिजवून घेऊन पुन्हा ह्याला पण डबल पिळायचं.
किती किती पाणी टाकायचं?
अंदाजानं गिलासाच्या अंदाजानं टाकायचं का पाणी. ह्या का एवढं पाणी टाकायचं.
दीड ग्लास.
हा ह्या का दीड गिलास बी नाही, गिलासात पाणी टाकायचं. ह्या का उलशी असली तर उलशी आहे म्हणून गिलास भर टाक.
आणि किती वेळ शिजवायचं?
आता लगे लगे होती भाजी, लगेच ऊन होती गरम
बर बर.
भरले लागायला.
काय केलं आई?
हे बघ ह्याच्यात आता गार पाणी टाकायचे. भाज्या ह्या की पात्राची भाजी शिजवून घेतली या.
हे दोन्ही भाज्या मित्रांनो शिजवून घेतलेल्या आहेत हा.
हा हा ह्या का पाणी टाकायचं त्या धु हा धुवाय पुरतं पाणी टाकल्या का ह्याची ह्या तांदूळ कुंजराची ह्या काही ह्या का असं पाणी टाकायचं आणि गार पाण्यात अशा अशा करून धुवून इसळून अशा करू करू ह्या का मग अशा पिळायच्या.
फक्त पाच पाच मिनिटात शिजत आहेत भाज्या हे.
ह्या का ह्या का मित्रांनो असं करायचं. ह्या का ह्या भाज्या अशा पिळायच्या, गच गच पिळायच्या, तिखट मीठ लावायचं ह्याला. ह्या का ह्या इथं ठुलंय बघा ही कढई.
तसं पिळून घ्यायचं का असे?
आता ह्या काही भाजी पिळायची, पात्राची आहे बघा ही भाजी.
शिजवून अशी पिळून घ्यायची.
शिजवून पिळून घ्यायची, गच पिळायची अशी. ह्या का एकच मुटका झाला बघा एवढ्या मोठ्या भाजीचा. आता ह्या काही भाजी तांदूळ कुंदराची आहे का ही बी बघा. आता ही भाजी बी अशीच करायची.
हे तांदूळ कुंदराचे ते बी पिळून घ्यायची का
आता ही बी पिळूनच घ्यायची ह्या का.
शिजवून?
हो ह्या का बघा आता ही जरा दूर लागायला मित्रांनो, जळण हाय ओलं, पाऊस यायलाय, बाहेर चूल आहे आमची, गॅस आमचा संपलाय, काहीतरी करावं लागेल म्हणून चूल पेटवली बाहेर आता. ह्या का ह्याच्यात आणि ह्याच्यात किती बदल आहे का, ह्याच्यात आणि ह्याच्यात किती बदल आहे का. ही पात्राची आहे आणि तांदूळ कुंजराची आहे बघा, ही किती बदल आहे ते. आता
हां. आणि मसाला काय काय घेतलाय ते तेवढं सांग
आता मसाला बघा सांगते तुम्हाला. मसाला आता मसाला काहीच घ्यायचा नाही, फक्त तिखट मीठ, साधी सिंपल पद्धत.
एकदम साध्या सिंपल पद्धतीनं.
मसाला घ्यायचा ना. काही पात्राची भाजी आहे बघा मित्रांनो आता.
आधी एक बनव कोणती तरी
हा ह्या का ही बनवायली, पात्राचीच बनवायली आधी.
पात्राची आधी. हा हम्म.
हा ह्या का ह्या काही चांगली फोडायची अशी गाठी राहू द्यायच्या नाही तर गाठी तसंच राहतं ही, मीठ मिरचू भरत नाही गाठ असली की ह्याच्यात. अशी फोडायची चांगली ह्या का ह्या अशी.
हे का बघा आता मित्रांनो,
काय टाकलंस ती?
हे काय लसणाचं मीठ आहे हे का,
लसणाचं लसण आणि मीठ
हा लसूण आणि मीठ आहे ही मिसळून घेतलंय हे का.
मिसळून घ्यायचं.
आता हे काही लसूण मीठ मिसळून घेतलंय. ह्या काही मिरचू मिसळायचं आता ह्या काही ह्या का, हा ही चटणी आहे ही.
चटणी हां चवीनुसार टाकायची.
आता हिरवं मिरचू असतंय पण ह्याला टाकलं नाही बघा आम्ही, हिरवं असतंय पण टाकलं नाही. ह्या का ह्या काही शेंगदाण्याचं कुठ आहे, भाजीला मोठं मोठंच लागतंय.
लाल तिखट ही काय टाकलं? शेंगदाण्याचं कूट
ह्या काही शेंगदाण्याचं कुठ.
मोटाड कुटून घ्यायचं असं.
हा ह्या का आता ह्या का हे झालं, थोडं तेल टाकायचं
कुठं कढईमध्ये का?
कढईमध्ये तेल टाकायचं. ह्या का
हां किती टाकायचं?
ह्या का काय आपल्याला टाक वाटत तेवढं एक चमचा हे एक पळी टाकायची अशी, भाजी बघून टाकायचं असा अंदाजा. झालं एक पळी टाकली,
मीठ चवीनुसार टाकायचं वरून.
थोडा हा चवीला उलस मध्ये वरून टाकायले काय मीठ. आता बघा ही भाजी आता ही टाकत नाही पण ह्याची ह्याची चविष्ट आता ही वेगळी, ही वेगळंच करायला.
काय टाकलंस ते?
ही मोहऱ्या टाकल्या त्या, हा मोहऱ्या टाकल्या आता मुदाम टाकल्या चव लागते म्हणून टाकीत नाही पण मी टाकले आता.
मावऱ्या टाकल्या का? बर बर बर.
हे का बघा मित्रांनो भाजी आता ही एकदम सिंपल हाया.
एकदम सिंपल पद्धतीनं, कोणता मसाला नाही, काय नाही काय नाही.
आता तिथलं पिल्या ही आण बरं चमचा आण, चमचा आणा पटकून लवकर या. आता ही बी अशीच फोडायची भाजी,
ही बी अशीच फोडून घ्यायची तांदूळ कुंदराची.
ही बी अशीच फोडून घ्यायची हो का तांदूळ कुंदराची. आण लवकर. हो का हो का अशी हलवायची. बघा हो का मित्रांनो,
वास तर लय भारी यायला मला मस्त खाऊ.
बघा हो का अशी भाजी करायची बनवायची. हो का
लय भारी वास तर सुटला.
बघा आता ह्याची टेस्ट खाऊन एकदम नंबर एक टेस्ट बघा आता. बघा आता घेते काढून आता.
झाली बी का?
हा झाले आता का ह्याच्यात घेते ही आणि ह्याच्यात काढते.
अरे वा
भाजीला काय टाइम आहे, फक्त पात्राच्या भाजीला टाइम लागतोय मित्रांनो, जरा लवकर उशिरा उशिरा शिजती पात्राची भाजी. बघा हो का
अरे वा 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 वा.
बघा मित्रांनो हो का पात्राची भाजी लवकर शिजत नाही म्हणून टाइम झाला या.
पात्राची भाजी तयार झालेली आहे मित्रांनो, मस्त आहे, खमंग खमंग खमंग.
हा ह्या का बघा आता.
आता तांदूळ कुंदराची,
आता ह्या काही तांदूळ कुंजराची भाजी.
हे बी शेंगदाण्याचं कूट,
हा ही बी तसंच करायचं, त्याच पद्धतीत करायचं ही बी. ह्या का हा अद्रक लसूण ह्याव का इथंच हा अद्रक लसूण ह्याव का.
अद्रक लसूण, अद्रक लसूण पेस्ट आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं.
हा हा ह्या काय शेंगदाण्याचा कूट टाकायचा ह्याव का. हे हे मिरचू टाकायला वरून.
वरून चटणी चटणी टाकायची,
हा ह्याव का शंपलच भाजी आहे, काय नाही ह्याच्यात, फक्त शंपल करायची भाजी, साधी शंपल आहे भाजी, ह्याच्यात काय नाही बघा मिसळायचं मधी तिखट मीठ आणि लसणाचा कूट झालं की झाली भाजी.
मिक्स करून घ्यायचं.
आणि तेल ह्या का बघा एक पळी भाजी टाकली, हे तेल टाकले मित्रांनो. तर ह्याला नाही टाकीत मी, हे नुसतं अशीच करते आता. झालं का कुठं अजून आणायचं? आण थोडं अजून खायच्या की भाज्या. हो आणा. हा भाज्या केल्या की बनविल्या भाज्या. ह्याच्यावर थोडं कमी पडेल म्हणून टाकायला जरा झरझर भाजी छान लागत या. आणा लवकर. हे का अशी थोडी टाकले वरून काही असं बुक बुकटी मीठ टाकले काही. हे का केलं बघा चालू हे बी.
मध्ये तेल टाकलंय का थोडं?
हा तेल टाकलं, एक पळी तेल टाकलंय, बारकी पळी. हे का मित्रांनो बघा बघा हे का साधी शंपल भाजी केली या, कितीतरी टेस्ट भारी लागते आता बघा खाऊन. तुम्हाला मोबाईलावरूनच कळलं आता, अशी नाही कळत टेस्ट आहे ह्याची.
अशी आईची टेस्ट घेण्यासाठी आमच्या गावाकडे या, नक्की या आवर्जून.
हा
तुम्हाला अशा छान छान गावरान पद्धतीनं बनवून खाऊ घालतो.
छान छान भाज्या गावरान करून देता या. बघा उचला आता हे का ही न्या भाजी आता झालं बघा मित्रांनो.
झाली का?
आता किती पाच मिनिटात भाजी झाली, फक्त ह्याला टाइम लागला पात्राच्या भाजीला.
काय मसाला नाही, काय नाही, काय नाही, एकदम सिंपल पद्धतीनं.
काय नाही मसाला लागतच नाही, साधी सिंपलच भाज्या. ठेव का है का
अरे वा वा, मस्त पैकी.
हे का भाज्या झाल्या, भाज्याच भाज्या काय करायचंय त्याला, साधे सिंपलच भाज्या असतात ह्या. हे का घ्या मध्ये आता चला.
चला घ्या मध्ये आता हे जे मस्त पैकी चव घेऊयात, आता टेस्ट घेऊयात.
हा घ्या मध्ये आता चला.
चला घ्या मध्ये.
भाजी दे, भाजी दे, भाजी दे, आबाजी दे.
चला वाडा पटकन आम्हाला पण, दादाला मला वाडा.
चला. हा, हे बघ तुला हाय ही.
दादा आम्ही खाता दोघ जण. अरे वा, मस्त पैकी छान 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 भाजी.
बघा आता. गरम गरम ताजी ताजी भाजी खाल्ली बघा मित्रांनो करून.
तर मित्रांनो, ही आहे गावरान पात्राची भाजी आणि तांदूळ कुंदराची भाजी.
हम्म.
आणि एकदम सिंपल पद्धतीने, ह्याच्यात कोणता मसाला नाही ना का ग्रेव्ही नाही ना काही नाही, एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली.
हम्म.
चला तर मग याची टेस्ट घेऊया आपण.
हम्म.
दादा.
आईनं भाजी केली म्हणल्यावर चांगलीच होणार आहे.
हा, एक नंबर. दादाची टेस्ट पहिली. हा, चल दादा.
हा.
बाबो, दादाला खाल्ली आमच्या.
<laughs> बघा आता बघा. हे.
आता मी एक घास खातो.
हा, खा.
हा.
बघा मित्रांनो, तुम्हाला भाजी खायची असेल तर गावाकडे या.
छान झाली की.
तर मित्रांनो,
एक नंबर
झाली
तुमच्याकडे या भाजीला
भाजी.
आई भाजी मला बी
काय म्हणतात
हा.
शिकवा आता पुढच्या वेळेस आणली का?
ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा.
हा, तुला लय.